नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी ना मालवणी पद्धतीमध्ये वांग्याची अशी एक आमटी घेऊन आली. मस्त अशी रसरशीत थपथपीत अशी आमटी केलेली आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत घरच्या साहित्यामध्ये केलेली आहे. तर ही बघा, ही गावठी वांगी आहे. तर दोन अशी लांबट वांग्या होत्या आणि दोन असे तीन असे जरासे मीडियम होत्या. तर ह्या सगळ्या वांग्या मी व्यवस्थित असे मोठे मोठ्या आकारामध्ये कापून घेते. तर असे मध्ये मी एका ह्याचे दोन केलेले आहेत आणि त्याच्या मध्ये मध्ये चीर मारून घेतले. तर आपण याचं काही भरीत वगैरे करणार नाही आहे, पण कापताना असं कापायचं. तर ही आमटी एकदम अशी असं वाटणार भरलेलं वांग्यासारखीच वाटणार. तर आता मी सगळं आता असंच सगळे मी वांगी कापून घेते आणि ह्याला पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे काळे वगैरे पडू नये ही वांगी म्हणून. तर असे मी मधून असे 4 भाग केलेले आहेत आणि आता ह्याच्यामध्ये मी एक बटाटा घालणार आहे, मोठा घेतलेला आहे मी. ह्याला बारीक तुकडे करायचे, कारण वांगी शिजायला वेळ लागत नाही, बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो. तर त्याच्यामध्ये म्हणून मी बारीक अशी ही बटाटे कापून घेतले, म्हणजे दोन्ही एका टायमाला व्यवस्थित शिजून जातील. आता हे भिजत ठेवायचं आहे. तर गॅसवर आता मी कढई ठेवली, ती चांगली आधी गरम करून घ्यायची. आता आमचं मालवणी वाटण मी करून घेते. तर मी एक मोठा असा कांदा घेतला आहे, तो त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आणि ही कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा हा करपवायचा नाही आहे, फक्त चांगला असा व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर असा कलर आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबरं घालायचं. तर खोबरं मी हे एक वाटी घेतले. आता नारळ खूप अतिशय महाग झालेले आहेत, 35-35 30-30 रुपयाचे नारळ भेटतात. त्याच्यामुळे मी आता नारळाचा वापर थोडा कमीच करते, नाहीतर आम्ही नारळ खूप घालतो कोकणामध्ये. तर जेवणामध्ये आम्हाला नारळ खूप लागतो. पण मी आता हे एकच वाटी मी ओलं खोबरं घातलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडीशी हळद आणि व्यवस्थित हा खोबरं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता खोबरं भाजून झालं की याला आपण वाटण करून घ्यायचं. तर वाटण हे बारीक वाटण करून घ्यायचं आहे याचं. आता मी कढईमध्ये परत 2-3 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता तेल घालून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं घालायचं. तर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तर तेल चांगलं गरम झालं की आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला लसूणच्या पाकळ्या घालायच्या. तर लसूण मी हे 7-8 लसूण घेतले, ठेचून घ्यायचे आहेत किंवा तुम्हाला बारीक तुकडे करायचे तर बारीक पण करू शकता. तर असे मी ठेचून घेतले, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. तर लसूणला असा कलर आला वेगळा सोनेरी रंग की तुम्ही त्याच्यामध्ये एक कांदा घालायचा बारीक चिरलेला, छोटा घ्या मोठा घ्या तुमच्यावर आहे. तर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आणि तो बारीक चिरून घेतलेला आहे व्यवस्थित आणि याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर कांदा पण आपल्याला करपवायचा नाही आहे, फक्त व्यवस्थित असा गोल्डन रंग आला पाहिजे. तर आता व्यवस्थित भाजून घेतला कांदा की याच्यात आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर मी 1.5 चमचा ही आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे.
तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खोबऱ्यामध्येही आलं लसूण वापरून चांगलं ते खोबऱ्यामध्ये भाजू शकता. तर आता मी याच्यामध्ये एक टोमॅटो घातला आहे, तो बारीक चिरलेला. तर व्यवस्थित परतून घ्यायचा, झाकण ठेवायचं, 2 मिनटं वाफ काढायची, म्हणजे टोमॅटो कसा व्यवस्थित मेन होतो आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे एकदा बघा. तर झाकण काढून मी चांगला असा हा टोमॅटो शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे मालवणी मसाला, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही घालू शकता, पण मालवणी मसाल्याची टेस्ट वेगळीच असते. आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला असतो, पण भरीत मी जरासा गरम मसाला थोडासा घाला एक्स्ट्रा, त्याच्यामुळे सॉरी भरीत म्हणते, वांग्याच्या भाजीमध्ये वगैरे थोडा गरम मसाला वापरायचा, त्याच्यामुळे भाजी खूप छान लागते, आमटी खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते खोबऱ्याचं जे वाटण केलेलं ते घालायचं, तेही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे चांगलं ना थोडं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर मी 5 मिनटं चांगलं असं 5-3 मिनटं वर परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये वांगी जी मगाशी पाण्यात ठेवलेली ती एकदा मी धुवून घेतलेली आहे आणि मग मी घातलेली आहे. ह्याच्यामध्ये सगळं असं बटाटे वगैरे सगळं एकदम घालून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात ना सुकट घालणार आहे. तर सुकट ही ना पाण्यामध्ये मी 10 मिनटं आधी भिजत ठेवली होती. तर ह्याला ना सुकटला भाजायचं वगैरे नाही, तेवढी चव लागत नाही. तर अशी चांगली 10 मिनटं पाण्यात भिजत ठेवलेली. आधी भिजत ठेवायच्या आधी 2 वेळा धुतलेली आहे मी. भिजत ठेवायची आणि मग ह्याचं पाणी ना असं दाबून दाबून काढून याच्यात घालायचं आहे आपल्याला. तर आता व्यवस्थित ना आपल्याला सगळं हे ढवळून घ्यायचं आहे. आता हे सगळं ढवळून झालं की आपण ह्याच्यामध्ये ह्याला वाफ काढायची. तर आधी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा असा मसाला बघा सुंदर असं झालं आहे. तर तुम्हाला जर हे सुकं करायचं असेल भरीत टाईपमध्ये तर तुम्ही याच्यात पाण्याचा वापर थोडा कमी करायचा. तर वाफ काढून घ्यायची, 2-3 मिनटं वाफ काढायची, परत व्यवस्थित एकदा ढवळून घ्यायचा, परत एकदा झाकण ठेवायचं, असं करून म्हणजे खाली लागू नये वगैरे. आता हे झालेलं आहे. तर मी चांगलं हे 2-3 मिनटं चांगलं अशी वाफ काढून घेतलेली. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर व्यवस्थित मी आधी ढवळून घेतलेलं आहे आणि ह्याला झाकण ठेवून परत एकदा वाफ काढून घेते, कारण ह्याला ना पाणी थोडंफार सुटतं, त्याच्यामध्ये थोडंफार शिजलं जातं. आता हे झालेलं आहे. आता हे व्यवस्थित ना परत एकदा आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित मी ढवळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता हे तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे हे आपल्यावर असतं, त्याच्यामुळे तुम्ही जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तुम्ही घालू शकता. तर आता मी हे व्यवस्थित असं भाताबरोबर खाण्यासाठी करते. आता ह्याला अजून थोडं मी पाणी घालणार आहे. पाणी घालून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मगाशी मी काही मीठ घातलेलं नाही, मीठ घालायचं आहे आणि मीठ चवीनुसार घाला, थोडंच मीठ घाला, नंतर आपण घालू शकतो परत. आता याच्यामध्ये 2-3 कोकम घातलेलं आहे, किंवा तुम्ही नसेल तर तुम्ही चिंच घाला. टोमॅटोचा वापर आपण केलेलाच आहे, पण असं चव अजून छान लागते, कारण ह्याच्यामध्ये आपण सुकट घातलेले त्याच्यामुळे मी घातले. जर तुम्ही सुकट नाही घातली तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोकम नाही घातले तरी चालेल, आणि तुम्ही शेंगदाणे घालू शकता जर सुकट नाही घातली तर. तर अजून अप्रतिम ही आमटी होते.
तर आता मस्तपैकी हे चांगले आता उकळी आलेले, मस्त असं हे शिजलेलं पण आहे आणि मेन झालेलं आहे वांगं पण व्यवस्थित. तर आता मी व्यवस्थित एकदा ढवळून घेते आणि आपण गॅस बंद करायचा आहे. तर मी एकदा व्यवस्थित हे दाबून बघते, तर हे चांगलं शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे जसं जसं थंड होतं ना तसं याला घट्टपणा येत राहतो. तर तयार आहे रसरशीत थपथपीत झणझणीत असं वांगं बटाटा आणि सुकटचं आमटी झालेली आहे तयार. तर नक्की खाऊ घ्या आणि तुम्ही करूनही पहा. खूप सुंदर अशी रेसिपी आणि एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि घरातल्या साहित्यामध्ये एक्स्ट्रा याच्यात मी काही वस्तू रेसिपी जास्त वापरलेली नाही आहे. तर तुमच्याकडे जर खोबरं वगैरे ओलं खोबरं नसेल तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. तर कशी वाटली ही vangyachi amati ती मला नक्की सांगा आणि जर ही आमटी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.